चला तर मग मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे झटपट अशी बनणारे उत्तपे. ह्या उत्ताप्यांना असं भिजत घालायची गरज नाही, पुन्हा बारीक करायची गरज नाही आदल्या दिवशी, काय नाही. हे उत्तपे बनवण्यासाठी तुम्हाला दही घरात असलं किंवा ताक असलं तरी चालतंय. मी काय केलेलं हे आधी शूट केलं नाही. मी आंघोळीच्या आधी जाताना ना गरा घेऊन त्याच्यात ताक ओतून असं भिजत घातले होतं आणि ते पूर्णपणे भिजलेलं आहे. नंतर ना कांदा, टॅमॅटो, मिरची असं ना बारीक करून घेतलं आणि मी त्याच्यातच मिक्स केलं आहे. आपण वरून असं घातलं ना, असं उत्ताप्याचं बॅटर टाकून नंतर ना असं वरून पसरवलं तरी चालतं आहे, नाही ह्याच्यात मिक्स केलं तरी चालतं, कारण की ते मिक्स झाल्या उलट छान टेस्ट येते आणि वरनं टाकले म्हणजे ते चिटकून बसत नाही लयशी. नंतर ना इथं मी खोबऱ्याची चटणी करून घेतलेली. आमच्यात ताक भरपूर होतं. नंतर आता थंडी चालू आहे ना, ते ताक कोण पिणार ना, म्हणून मी म्हणलं काहीतरी आपण बनवून खाऊया, म्हणून मी उत्तपे बनवायला घेतले होते. आणि आमच्या म्हशीची दिपत धरलेली ना, बाकीचं तूप तूप ते देवाला घातलं आणि बाकीचं ताक भरपूर होतं, त्यामुळं मी ताकाचं उत्तपे करण्यासाठी घेतले. इथं इथं पॅन घेतला आहे, त्याच्यावरती तेल टाकून ना त्याच्यावर हे आपण मिक्स केलेलं असं बॅटर सगळं असं पसरून घ्यायचं आणि नंतर ना वरून त्याच्यात ताट झाकायचं, म्हणजे ना छान ते वाफलतं. हे ते बघा मी छान असं वाफल वापरलेलं आहे. हे ते जरा गडबडच झालेली माझी, हेच पचलंच नव्हतं व्यवस्थित ते, कारण की इकडे खायला बसलेले ते म्हणतो ते सगळेजण दे लवकर, भाजलं का नाही भाजलं का नाही, त्याच्या गडबडीत हे भाजलंच नव्हतं. पटदिशी पलटायला गेली, थोडंसं इथं तुटलंच. बघा इथं आता कसं होतं, थोडंसं तुटलं पण ना ह्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला झटपट असं ना नाश्त्यासाठी रे असं काय पदार्थ करायचा असलं ना हे तर हे उत्तम आहे. आपल्याला असं वाटतं ना ते कवा भिजत घालायचं, ते कवा बारीक करायचं संध्याकाळचं हे, त्याच्यापेक्षा असं ज्यांना असं कंटाळा येत असेल ना बारीक वगैरे करायचं, तर त्यांनी असं असं भिजवून ना सकाळच्या पारी दही त्याच्यात मिक्स करून ना असं केलं तरी चालू शकतं आहे. असे छान छान होतात. बघा की दुस दोन तीन नंबरचे किती छान झाले. नंतर ना असं ताटात वाढून तस्माईला खायला दिलं. राहिलेल्या बाकीच्या ताकाचे मी कढी बनवून घेतली. इथं तस्मैला खूप आवडले. आमच्या तस्मैला असं छान छान असलं खूप आवडतं, कसं छान छान करतो आहे. नंतर ना दुपारना माझं पार्सल आणलं होतं, मी तस्मैसाठीच मागवलं होतं. त्याचा आवाज ऐकून तस्मैला आमच्या आरवीचा आणि माझा कालवा चाललेला ना पार्सल आलेल्याचा, तेवढ्यात तो आवाज ऐकून बाहेर उठून आलाय. बघा डोळ्यावर किती झोप आहे, तर चेहरा फक्त स्माईलच असते त्याच्या. मुलांना किती आनंद असतो नाही, त्याला पार्सल आलं होतं म्हणून ते किती एक्सायटेड आहे बघा. तर आरवी म्हणली नाही मी पार्स मीच उघडणार पार्सल. पुन्हा नंतर ना पार्सल खोलायचं चाललं होतं तर आरवीचं मध्येच हाय करत होती, तर तिचं बघून तस्मय पण हाय करतोय बघा कसा किती आनंदी आहे ना. त्याच्यासाठी काहीतरी मागवलं ना, मुलांना किती एक्साइटमेंट असते त्यांच्यासाठी काय आणलेलं असतंय की. मी हे मागवलं होतं तस्मयसाठी पोस्टर्स. पोस्टर असतात ना ॲनिमल्सचे, फ्लावर्सचे, बर्ड्सचे, तसले पोस्टर मागवले होते. असे भिंतींना चिटकवण्यासाठी मागवले होते. म्हणजे समोर असले म्हणजे त्याच्या डोळ्यासमोर रोज रोज असं बघून बघून ना त्याला ना सवय होईल ना, ओळखतील ना प्राणी पक्षी वगैरे, म्हणून मी मागवलं होतं. असं आपण आवर्जून पुस्तक घेऊन दाखवत बसत नाही ना. आता ते असं चिटकवलं भिंतीला म्हणजे त्याचा ते जाऊन ॲनिमल्स, फ्रूट्स वगैरे सगळं बघू शकतोय, म्हणू शकतोय आणि दीदींच्या सोबत तो पण अभ्यास करू शकतोय ना, म्हणून मी हे मागवलं होतं. मीशोवरून मागवलं होतं. छान आलेत पोस्टर. मला वाटले जाड का कागद असतील, पण एवढे पण पातळ नव्हते, होते जाड कागद. बघा हे कशाचे ग, हे फ्रूट्सचे आहेत पोस्टर. बारा पेजेस होते त्याचे, छान होते एकदम. तस्म्यापेक्षा आरवीच लय खुश होती, कारण की तस्म्याला अजून त्यातलं काय कळत नाही ना. तर आरवीचीच गडबड बघा किती चालल्या, का हे काय ते काय. नंतर ना त्यानंतर डायरेक्ट मी संध्याकाळना शूट घ्यायला घेतलं आहे. आमचं चाललेलं संध्याकाळना चिटकवायचं, तर हे तर काय तस्मय ग बसत आहे. पोस्टर किती एक दोघं जण चिटकवत होते, पण सगळेजण त्याला हातभार लावत होते. इकडं बघा मी आणि ह्यांनी आमच्या ह्यांनी पोस्टर चिटकवत होतं, तर तस्मयचं मध्ये मध्ये वा इथं वाचतो याला ॲपल बॉल काय काय चाललंय त्याचं. आणि ते म्हणतात ते एकदम बरं आहे, बरोबर आहे. मुलांना आपलंच अनुकरण करतात. इकडं आमचं चिटकवायचं चाललंय तवर तस्मयनं ना मोबाईल घेतलाय आणि शूटिंग करतोय. आणि असं <laughs> आम्ही ना आमचं आधी लक्षच नव्हतं. प्रांशूनं बघितलं तर म्हणते मम्मी मम्मी तस्मय बघ काय करतोय. आम्ही शूटिंग करत होतो ना ते बघून तो पण मोबाईल घेतलाय पप्पाचा आणि तो पण शूटिंग करायला लागला होता. म्हणून प्रांशू म्हणतो तिथलं नाही इथलं घे. हा मुलं आपलंच अनुकरण बघ करू करतात, हे काय खोटं नाही. बघा ना, बघ आम्ही करत होतो तसंच सेम ह्यानं मोबाईल घेतलाय आणि शूटिंग करायला चालू केलेलं आहे. <laughs> त्याला म्हटलं काय करतोय, तर म्हणतो व्हिडिओ करतो याला. किती लहान मुलांना बघा काय शिकवावं तर लागतं का. आणि आजकालची मुलं किती हुशार झालेत ना. हे असं चिटकवलं होतं असं फायनली. आमच्यात इतका तेवढे पोस्टर चिटकवायचं ना, इतका गोंधळ चालू होता ना. प त्या पेजेसमध्ये बारा पेजेस आले होते, सगळ्या प्रकारचे होते. छान आहे पार्सल.